विनायक राऊत यांची विधानभवनातील प्रकारावर तीव्र नाराजी, शिंदे गटावरही साधला निशाणा. रत्नागिरी येथून शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी विधानभवनात गुरुवारी झालेल्या हाणामारीच्या घटनेवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी या घटनेला महाराष्ट्रासाठी काळ दिवस आणि अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असं संबोधलं. या प्रकाराची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दखल घ्यावी अशी मागणी राऊत यांनी केली आहे. राज्यकर्त्यांनी त्याची दखल घ्यावी, अन्यथा खुर्ची सोडावी. अशा घटनेनंतर केवळ दिलगिरी व्यक्त करणं म्हणजे लोकशाहीची थट्टा असल्याचंही विनायक राऊत यांनी नमूद केलं.
नामचीन गुंड विधानभवनात येतात कसे, असा प्रश्नही विनायक राऊत यांनी उपस्थित केला. काँग्रेसनं विरोधी पक्षनेते पदाची मागणी करण्यावरही राऊत यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. कुठल्या आधारावर काँग्रेसनं विरोधी पक्षनेते पद मागितलं हे मला माहीत नाही. काँग्रेसची ही मागणी हास्यास्पद आहे. परप्रांतीय आणि मराठी यांच्यात वाद लावण्याचं काम भाजप करत असल्याचा आरोपही विनायक राऊत यांनी केला. राज ठाकरे यांच्या पक्षाचा दौरा वैयक्तिक असल्याचं सांगत त्याला समर्थन करण्याचा प्रश्नच येत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर बोलताना राऊत यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांना पुस्तक भेट देणं गरजेचं होतं. हिंदी सक्ती नको हे सांगण्यासाठी त्यांना हे पुस्तक भेट दिलं गेलं. फडणवीस यांच्याकडून आमच्याकडे या असं सांगणं हा एक हलका फुलका प्रकार असून त्याला इतक्या गांभीर्यानं घेऊ नये, असंही त्यांनी नमूद केलं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाचं अस्तित्व केवळ फेब्रुवारीपर्यंतच असल्याचे भाकीत विनायक राऊत यांनी केले. शिंदे गटाचे माकडचाळे सध्या भाजपला नकोसे झाले आहेत, असा टोलाही त्यांनी लगावला. राज ठाकरे युतीबाबत योग्य वेळी बोलतील, असंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्राच्या लोकशाहीकरता काळा दिवस म्हटला पाहिजे. खास करून विधानमंडळाच्या त्या प्रिमायसेसमध्ये ज्या पद्धतीने गुंड घुसले होते आणि त्यांनी मारामारी केली, अत्यंत लाजिरवाणी गोष्ट महाराष्ट्रासाठी आहे. त्याची गंभीर दखल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घ्यावी आणि त्याचबरोबर आज या महाराष्ट्रामध्ये जे राज्य करतायत त्या राज्यकर्त्यांनीसुद्धा त्याची असेल तर दखल घ्यावी, अन्यथा त्यांनी आपली खुर्ची सोडावी आणि लोकशाहीला सामोरे जावं. खरं म्हणजे अशा एवढ्या मोठ्या प्रकारानंतर दिलगिरी व्यक्त करणं हे म्हणजे लोकशाहीची ती क्रूर थट्टाच आहे. प्रत्यक्ष विधानसभा गृहामध्ये त्या प्रिमायसेसमध्ये नामचीन गुंड येतातच कसे आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना पासेस दिलेच कसे गेले आणि त्यामुळे मारामारी आधी करायची, लोकशाहीला कलंक लावायचा आणि नंतर मारामारी करणाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त करायची, ही अत्यंत घाणेरडा आणि निर्लज्जपणाचा कळस आहे. त्या.